नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मंडळी. सकाळ सकाळ उठलो तोपर्यंत आपल्या आधी सूर्य महाराज उठून पारवरती आलेत. बाई झाली ती आका तोंड धुती. हा अण्णा बघा कसं रागात बघा त्यात. इकडं अंकिताचं काम चालू आहे भाकरीचं. कामाला जायचं त्याच्यामुळे उरकायचं आता. त्यामुळे टपा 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 काम उरकायची आणि जायचं. आमच्या परुल लय काम असतं, त्याच्यामुळे ती आणखीन झोपलेली. आजच ती इतक्या वेळ झोपली, इतक्या वेळ ती कधी झोपत नाही. कामावर गेलो का ब्लॉग काढणार नाही, कारण कसं आहे, कामाला जाऊन आता ब्लॉग आता घरीच काढायला ठरली. कामात नको बघा, जवळ लई मोठा आपलं फेमस होता काढायचं तोपर्यंत काढायचं. उठले आता आमची परू. मोबाईलचा फोन आलता त्याच्यामुळे उठली. आता परत कशी बघते, झोपीतच आहे आणखीन, आणखीन नाही जागी. काय करते बोलू? पप्पी घे माझी, पप्पी घे बाबू. आम्ही लय पप्पी नाजूक घेतो, आम्हाला लय पटापटा जमत नाही. कामासाठी तयार झालं मित्रांनो, आता पटकन कामाला उरकून जायचं. चहा केला एखादी, चहा मस्त प्यायची बघा, बाफा निघायचं, काहीतरी खायचं आणि पटकन निघायचं. अण्णा तिकडे परीला खेळते, त्यांचा राडा चाललाय. आज 26 जानेवारी, त्यामुळे गावातून जायचं. आज प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. चला निघतो आता, उरकीत उरकल्या पुन्हा भेटू. अ अ काय परू, परू कुठं लागलं तुला? कुठं लागलं? हा तिथं लागतो. कोणी हाणलं? कोणी हाणलं बाई? अयो आजीला हाणती होय. आजी सांभाळती बाबू तुला, आजी नाही हाणायचं. पप्पी दे. आलोय मित्रांनो ऊस तोडायला, पण पोरांचा काय व्हिडिओ काढत नाही बघा. ऊस बघा लांब आहे आपल्या घरापासून 4 किलोमीटर. आलो करतो काम. पाणी न्यायला आलो विहिरीवर. मला लय बे वाटतं म्हणून का हिंमत विहिरीत गेलाय. पाणी बघा किती वर आहे इकडं. पाणीच हिंमत इकडं पाणी जास्त आहे बरं का आपल्यापेक्षा, आणि आपल्याला पाणी नाही कमी आहे घ्यायला. कामावरून आलो मित्रांनो, दमले आता झोपलोय मी, पडलोय. परोडी मग झोपली. आकाला उशीर झाला कामावून यायला. आकाची बघा मित्रांनो, कामावून आलोय दमले, पण मला पपई खाऊ वाटली म्हणून बाईला पपई कापायला सांगितली. बघा पपई आपल्या घरचीच आहे. पपई खातो अरे बरं आराम, म्हणजे डायरेक्ट झोप होतो. आज लय दमले लय, म्हणजे काही विचारूच नका, प्रमाण नाही. काय झालं परू? कस काय फुगा फुटला तो कोण? हो भिली तू?
होय परू, दोन फोडले तू. आजी काय खोटं बोलते काय? काय झालं बुबू? अरे बाबू, घ्या घ्या. अयो.
फोडू नको बाळा, फोडू नको.
फोडणार म्हणा, मी फोडणार.